नुसतं म्हणजे
जरा एक आज चला की जर बॉट बॉट.
ते सोयाबीन काढून.
म्हणजे किती तारखेला?
दोरा होता का?
18 ऑक्टोबर. फोटो बिटो काय काढून ठेवला नाही मोबाईलवर?
दोरा कुठला होता काय?
किती तारखेला सोयाबीन काढून, सोयाबीन कधी काढलं आपलं?
सांगते तुला शाने.
सोयाबीन तरी.
आम्हाला तर कुठं माहिती आहे मोबाईल काय.
म्हणजे सांगा, सांगतो आता 20 नोव्हेंबर आता, सॉरी, आज
कधीची लागवड आहे?
हो.
तरी 20 ऑक्टोबरची लागवड आहे.
सचिन दादा, बरोबर आहे ना?
हो, 20 ऑक्टोबर.
किती याला आळवण्या फवारण्या केल्या तुम्ही?
दोन आळवण्या केल्यात.
कशा कशाच्या?
एक पावर आणि हे आपलं सगळं ते मिक्स तुम्ही सांगितलेलं ते. आणि पहिले ते ह्याचा
ते काय, ती कुठली बॉ कॅन आहे तो? ब्लूम आहे काय?
ब्लूमचा आहे.
बोलूनचा आणि ते पहिला शिल्ड आणि हे दिलं की. हो, स्टार स्टार आणि शिल्ड.
स्टार्ट शिल्ड आणि पॉवर ब्लूम हे रेग्युलर तुम्ही आळवणी घातल्या. आता हे घातल्यानंतर काय फरक जाणवते तुम्हाला?
पॉवर पान बिन रुंद झालं.
होय काय? मग आता तुमची लागवड पण लेट आहे म्हणताय ना तुम्ही?
पान सेवन नेटकच रुंद आहे.
होय, तंबाखू
मग आता आपल्याबरोबर अगोदरच्या पण काही लागवडी असतीलच ना?
अगोदरचे आहेत.
मग त्यात आणि ह्यात काय फरक जाणवते?
ते अजून म्हणजे कसं आहे, ते त्यांची वेगळी सिस्टीम चालू आहे आणि आमची वेगळी सिस्टीम चालू आहे.
हम्म, हम्म.
नाही, परंतु त्यांच्या लागणीचा आणि आपल्या लागणीचा जर फरक जर बघितला तर का साहेब, आपण खूप मोठा पिकअप घेतला.
हम्म.
शेंड्याला आता आलाय तंबाखू, पानं प्रचंड रुंद झालेली आहेत.
होय. आणि लेट आहे ना, एक महिन्याचा एवढा तंबाखू आहे. नाही तर लोक म्हणत नव्हते येईल येईल म्हणतच नाही.
हम्म, हम्म.
पण येईल म्हणत पण नव्हते लोक.
असं म्हणत होती लोक, आणि असल्यात तुम्ही आता हे केलंय, चमत्कार झालाय मग.
हो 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 वादळात दिवा लावतात तसं म्हटलंय म्हणायचं.
पण छान आल्या.
टेक्नॉलॉजी साहेब जबरदस्त आहे.
टेक्नॉलॉजीबद्दल तुमचं काय मत आहे साहेब?
चांगलं आहे, मस्त आहे. आणि पानं रुंदच्या रुंद झाल्यात आणि हे ह्याचं हे भारी आहे.
दावा की जर काय भारी आहे ते दावा की.
ही जाडी, हिची ही जाडीच आहे ना, ही जाडी महत्वाची.
मी गणगा हां.
हां, त्याच्यावरच ते तुमचा तंबाखू जाडी जर भारी.
भरणी बिरणी म्हणा. आणि मातीसुद्धा का नाही एकदम
हिनं घालून ठेवला असला परत कुणी काढला.
एकदम अशी घट्ट होती ती माती, अगदी अशी चहाच्या पत्तीसारखी झाली आहे म्हणायची.
चहाच्या पत्तीसारखी झालं.
यंत्र बिंत्र टेक्नॉलॉजी
ते आता आम्ही ह्याला लावण करताना लागवड बिगवड टाका नाही,
सचिन दादा खुश आहे ना हो?
नाही टाकायची.
डायरेक्ट लावून
दुसरी रासायनिक लागवड पण वापरायची नाही, काय नाही.
होय का?
हां, नाहीतर सगळेजण काय करतात, लावण करताना टोकं मारून लागवड पहिला घालतात, DAP नाही तर असं काय.
हम्म, हम्म.
आम्ही काय नाही घालत, डायरेक्ट लावतो आणि पावसाच्या पाण्यावर.
रोपं लावलेत ना?
बस तंबाखूची रोपं.
हो, तंबाखू.
तुम्ही खुश आहे ना?
हो हो.
मी कशाला तुझ्यावर ठेवायला लागलो?
चालते, ओके.
तुला सांगायला लागलोय माहिती तू म्हणलं.
धन्यवाद सचिन दादा.
आपल्या.